खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा. चल बाई, नवरा गेला आता, 4-5 दिवस काही येती नाही हे. आणि आता आहे ना सगळं काम बी आवरलंय, करमतही नाही. आता वाळ्याला तरी फोन करते, बोलूनच घेते त्याला, लई दिवस झाले भेटला नाही. हॅलो.
हॅलो.
अरे वाळ्या, कुठे?
हा, मी इकडे आहे ना घरी. काय ग?
काय घरी ये तू?
लय दिवसानं आठवण आली माई.
आणि तुला येते का माझी आठवण?
अगं मी कामात होतो, नाही तर तुझी आठवण आली होती, पण इकडं कसं बाया माणसं राहते ना.
अरे बाबा, तू माझा जुना मित्र आहे.
हो, आहे ना.
बरं मी काय सांगते ऐक ना.
हा.
अरे माझा नवरा आहे ना, 4-5 दिवस कंपनीच्या कामानिमित्त गेलाय, तो काही येणार नाही आता.
बर.
मग घरी मी एकटीच आहे.
तू का?
हम्म.
मग घरी येऊ का काय?
मग आता काय विचारणं झालं का?
आल्यावर मग काय करून देशील ना?
ए तू येत खरी, तो लगेच तिडूनच विचारू आलाय करून देशील का?
अगं.
तुला कधी नाही दिलं रे.
नाही, तू तवा द्यायची, आता कसं म्हणशील मा लग्न झालंय आणि मग कसं काय वाळ्याला करून देऊ?
लग्न झाल्यावर किती वेळेस येऊन गेला तू?
हा आलो बा, पण मग तू काय वरची वरच मुख्य घे आमक कर एवढंच झालंय.
मी काय म्हणते, फोनवर नको बोलू आता सगळं, ये ना.
हा येतो येतो. घरीच आहे ना तू?
हा.
येतो चाल, लगेच डलतो गाडीला किक मारली, अर्ध्या 15 मिनिटात तो आक.
बर बर, चालेल चालेल. ठेवू का मग?
चांगलं तेल तेल बिल लावून बस.
त्या?
हा.
कायला?
डोक्याला.
हा हा, बर बर.
बर का?
हम्म.
म्हणजे मी इकून आलो. हॅलो.
हा.
म्हणजे मग मी इकून आलो.
हा.
अगा गा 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 गा, मग हाटायचोच नाही, दमोच तो.
बाबा तो स्वभाव अजून गेलाच नाही, तू येत खरी.
अगं कसं काय जाईल, माझी मैत्रीण आहे तू.
तू ये ना आता, फोन काय टाइमपास करू राहिला रे.
येतो चाल, ठीक आहे. हो.
ठेवू का?
हो हो.
बया काय हा मा मित्र वाळ्या, याला अशी हाऊस पहिल्यापासून अशी हाऊस, बाबा काय हटतच नाही. त्याला लय हाऊस आहे, लय इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये. आमची दोघांची लय घट्ट मैत्री होती, असे जिगरी दोस्त होतो आम्ही दोघं जण. आता येऊ राहिला मला म्हणून तेल लावून बस. मरते बाय, येऊ दे आता, तर थोडी आराम करते.
आई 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 आई. कसं आहे, तो आला का मग मला काय आराम करता नाही येणार. आई आई ग, थोडस तोवर झोप तरी काढते. दार उघडच आहे.
उघडच होत.
वाया.
आलो बाई.
बाबा, काय वाया?
अग.
वाया.
हा.
बाबू, तू तर बरमोडा पॅन्टच आला.
अगं, बरमुडा पॅन्ट म्हणजे काय?
तुझी बा काय दात फाडी तो काय आता?
अग, तसं नाही झालं.
हा?
अगं, मी पहिले आल्या आल्या तुला कवळीच मारली का नाही?
अरे पण तू गावावरून एवढं तिकून आला आणि तू पॅन्ट घालून यायची ना लांब, तू ही पॅन्ट घालून आला का?
हा. अगं, लांब का आला?
अरे.
तुला सांगतो, हीच पॅन्ट घातली मी. आतून सुद्धा अंडर पॅन्ट नाही घातली, मोकळा चालूय.
म्हणजे आतमधून पॅन्ट नाही घालत का?
हा हा, ही फक्त अशी खाली वडली का वाया बी लागला.
हा. हा.
माय शांता.
हा.
ही पॅन्ट का घालून आलो?
हा.
का पॅन्ट खाली करायची आणि वर घ्यायची, खाली करायची, वर घ्यायची, आणि मग काय भ्यावे का?
हा.
असं आहे.
हा.
ही पॅन्ट अशी घालून आलो.
हा.
हे बाय, आतून पॅन्टही नाही.
हा हा.
ही फक्त पॅन्ट अशी खाली केली. शांते.
हा.
माझं काम लय अवघड आहे.
हा.
अरे, मी पहिला फोन नांगरगाठ्याच राहिलो का नाही, तो फोन आला.
हा.
अंडर पॅन्ट पहिली काढून फेकून दिली.
हा का?
लगेच बरमुडा घातली. म्हणलं शांती पै गेलं का पॅन्ट खाली केली का वर घ्यायची, खाली केली वर घ्यायची, दमाच नाही.
हा. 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 हा का? बाबा, म्हणजे तू तयारीतच आला बा.
तयारीत म्हणजे वरून वरून घरच्यांनाही संशय नको, दारच्यांनाही संशय नको, तसा काय मळ्यातच चाललाय.
हा. बाबा, तो डोकं म्हणजे लय भारी आहे.
अहो डोकं, अहो काय सांगायचं तुला.
हा ना. मग आता काय शर्ट काढितो लगेच?
थांब, मला गरम झालंय. लगेच शर्ट काढितो म्हणजे थोडे 5-10 मिनिटं थोड्या वेळ बोलू बोलू आणि लगेच घुसू ब्लँकेट मध्ये.
हा. कुठं? हा हा.
ते माय.
बाबा, तुला सांगते, मानोरा 4-5 दिवस कंपनीच्या निमित्ताने गेला गावाला. मग मला काय, मला व्हावाच म्हणले, आता आपलं हायच वाळ्या, आता आपली किती मैत्री लहानपणापासून.
अगं, लहानपणा फोन म्हणजे लहानपणाच्या गोष्टी तोया जर काढल्या ना, अग ग ग ग ग, काय सांगायचं.
किती प्रेम करायचं शाळेत होता तेव्हा माव.
अहो, खरंच ग, खरंच प्रेम म्हणजे ते ते प्रेमाला काही मापच नाही.
हा ना.
तुला माहितीये का?
हा.
एखादा गाडी गारवाला आला का म्या तुला दिलं.
हा. काय?
गाडी गा का नुसतं बाई चुकीतच बसायची.
हा हा.
हं?
बाबा, मला तू गारी गार घेऊन द्यायचा, चिचा पाडून द्यायचा, बोर पाडून द्यायचा, आंबे पाडून द्यायचा.
आयला एकदा तू त्या इलायतीची चव गेली.
हा.
हं? तू वर चिचा तोडायची न खालून मी पाहायचो का हो?
काय?
हं?
काय पाहिजे?
तो आलं.
मावाले.
हा, म्हणजे आकडे कसे पाडी तिथे.
हा हा, एकदा कशी पडले होते खाली.
आले एकदा धपक्यान पडली ना.
हा ना.
म्हणलं गेली शांती, माहितीये का?
हा.
आपण त्या लपाछापी त्या गल्लीत खेळायचो.
हा.
आणि तिडं एक बरोबर.
शाळेच्या पाठीमाग. हा.
आणि सखूबाईचं परक घर होत बाय.
हा हा.
त्याच्यात लपाय जायचो शांती.
हा.
त्या सखूबाईच्या परक्या घरात आपण दोघं जायचो.
हा. हा.
आणि तुझे कसे चिक्कू दाबायचो गो मी.
ऐ, गबस.
हा, पक्के गोड लागायचे हा.
हाय वाया, गपची बस. काही नको म्हणू बाबा. आता ते शाळेतल्या गोष्टी त्या जुन्या झाल्या, आता ते काढू नको, मला लय लाज वाटत ती कस तरी होत.
अग जुन्या जाऊ दे वाहू दे, पण तो एक काळ होता आपला. आणि पुन्हा तुला सांगतो, तिला ती लपाछापी तर खेळलो.
हा.
पुन्हा त्या सूर पाडून द्या.
हा, खाली कर पाय खाली.
हा दे, पहिलं सांगतो.
हा हा.
सूर पाडून द्या.
हा.
आईला तू वर जर गेली वरल्या फांटीवर, मी खालून वाकायचो, असं तुझं पाहायचो बा.
हा. हा. गप ना, आता ते नको ना काढू सारखं सारखं.
अरे पाहायचो म्हणजे मला आवडायचं म्हणून पाहायचो.
बाप, तो माव प्रेमच आहे पहिल्यापासून आहे ना.
पहिले फोन आहे. आता हे बाय, तू आत्ता लगेच फोन केला, आलो का नाही?
आला म्हणजे मी कवाय मानावरा नसला फोन केला का तू लगेच आलाच.
आला म्हणजे तुला माहितीये का, माझी बायको दाडावं नाही ना ग.
हम्म. हा का?
हा.
तुझी बायको कशी आहे दिसायला?
अरे लई काळी, मा बायकोच काला काली ती.
हा.
अरे तुझ्यासारखी अशी तब्येत नाही तिला.
हा का?
तुझी कशी तब्येत आहे?
हा हा.
आईला काय आता तुझी तब्येत म्हणजे काय, लग्न झाल्यावर झाली तुझी तब्येत.
हा हा.
पहिली नव्हती एवढी. आणि माझं काय ते.
मग तुझी बायको सगळं तो कार्यक्रम चालू आहे ना ओके मध्ये?
आईला माझा कार्यक्रम विचारिती.
हा.
I I I.
होय बाबा, तू असा घाबरत नको जाऊ, शाळेत बी असंच करायचा.
गाबरीत नाही, बायको आपल्या धाकात आहे माई.
हा का?
हो, तिला नुसतं आय केलं ना, बस खाली.
हा. हा ना.
खालीच बस सांगते.
हा.
तुला काय सांगायचं?
हा.
अरे लग्न झालं, बाशिंग सोडलं, रातचा 2 वाजेचा टाइम झाला.
हा. हा. हा.
हो.
बाबू.
मा तो पक जीव असा तळमळ करी.
हा.
हम्म. जेव्हा बायकोला उठावलंय, उठावला, हात धरला आणि मधी खोलीत नेली.
हा.
आणि कलवरी अख्ख्या झोपेल बाया.
हा का? हा का?
हम्म.
बया.
जेव्हा मधी नेली.
म्हणजे पहिल्याच दिवशी?
पहिल्याच दिवशी.
हा.
जेव्हा बाई मधी नेली, उचलून अशी, उचलून अशी खाटाव टाकली.
हा. हा.
अहो टाकल्या टाकल्या, तिला म्हणलं करवार.
हा. हा.
ती म्हण काय?
हा.
म्हणलं, साडीवर कर.
हा का?
हा.
बाबू, केली का मग?
तिना नाही केली.
हा.
आता नवरी ती लाजायची.
हा हा.
अहो मला कुठं दम निघतो.
हा.
म्या जेव्हा माई पॅन्ट काढून फेकली, साडीवर केली.
हा. हा.
आणि जेव्हा मी बाहेर काढलं.
काय?
महात्या.
हा.
म्हणजे इंजेक्शन माझं.
हा हा.
जेव्हा मी इंजेक्शन काढलं आणि काढल्यावर जेव्हा टेकावलं, अगा गा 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 गा, बाई अशी ठणान गागून उठली.
हा. हा.
अ बाबो.
हा का?
म्हणलं काय झालं? गाय गाय तोंड दाबलं.
आई बाबा. हा.
गाय गाय तोंड दाबलं, अख्ख्या कलवाऱ्या जाग्या झाल्या.
भया, म्हणजे एवढा तुला दम निघाला पहिल्या दिवशी, काही गरज होती का? कलवाऱ्याला जाऊन द्यायचं ना मग.
अगं कुठं दम काढितो का? हा वाळ्या चप्पल आहे.
हा हा.
पण आहे ना, तिचं तोंड आहे ना, जवळ मा काम होत नाही ना, तवर दाबूनच धरलं.
हा. हा. म्हणजे दाबून दडपून केलं तर?
हो, चांगली दाबून धरली, म्हणजे हालू नाही दिली नाही. एका पाठोपाठ तीन गेम लावली.
हा का?
झाला वाऱ्या मोकळा आणि गेलो पळून तिकडे दुसऱ्या घरात.
हा. हा का?
हम्म.
बया, तो म्हणजे पहिल्यापासून कामच लय डेंजर बाबा.
अरे काम म्हणजे तुला काय सांगायचं बरं मी.
हा. पण मी का घाबरली तुला?
नाही नाही, तू बरं ऐक शांता.
हा? हा.
आता मी एवढा जीव काढीत आलोय, तर आवर ना मग आता, कवर टाइमपास आता.
हा हा. आता तूच तो बायकोच सांगत बसला, पण आता बायको व्यवस्थित आहे.
अगे ए, बायको व्यवस्थित आहे म्हणजे रोज कार्यक्रम कनाकन कार्यक्रम चालू आहे.
हा का?
हा.
तरी तो भागत नाही.
अहो कस काय बाग, पण तुला एक माहित आहे का शांता, तुझ्यासारखी मजा येत नाही का?
हा. हा का?
तू मजा काय हं? आणि या बाय, आता मी तुला पै आलो, हं?
हा. हा हा.
पण मग तुला कस काय वाटलं का?
कसं?
कसं आता तो असं होत.
हा.
हं? मी आलो तर बोलता बोलता तो असं झालं का नाही? आता तुला एक बोलू?
हा. हा.
आता मी तुझ्याजवळ आलो, बरोबर, बसलो, तुला नेता हात लावला बा.
हा. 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 हा.
हं? पण आता तू
हा.
तू एकटीच होती ना, तेव्हा तुझं असं मिटकेल होत.
हा. हा. काय?
हं?
काय मीठ केलं होतं?
काय म्हणजे ओळखून घे. आणि जेव्हा तुला हात लावला, तुला लगेच असं झालं.
हा. हा.
काय शांते?
हा.
असं होत तर असं झालं का नाही मी आले हो?
हा. गबस वाळ्या, तो आहे ना फाजलीपणा गेलाच नाही बाबा. पहिल्यापासून असंच पांचट बोलत तू निसता.
अरे पाय माहितीये का?
हा.
शांते, असं काय बोलत राहते का तू?
हा.
इस्त्या पै जर कोणा तूप नेलं तर ते पगडत नाही का?
हा. हा हा.
आणि मग ऐक शांता.
हा.
अगं तुला नुसतं मी घरात आलो न तुला पाहिल्या पाहिल्या तो चेहऱ्या माझा नागोबा आहे ना, बेलांची नागिन निघाली टोंग टोंग, बेलांची नागिन निघाली, नागोबा डोलाया लागला टोंग टोंग, माहितीये का?
हा. बाबा गबस आता, नको काय काढीत बसू तू. मला ना लय कसं होतं बाबा, तू लय बोलतो, लय बोलतो.
अगं लय बोलत.
बरं बोलतो म्हणजे काय साधा बोलतो का?
ऐक ना.
असं बोलतो तू.
शांता.
का नुसतं?
अगं या अंग सरक सरक या अंग आणि मग या अंग सरक.
अय बाबा.
ऐक ना, मी काय म्हणतो ऐक.
हा.
आता शांता, आता मला खरं सांग, आता बसून करायचं का उभ्या ते झोपून करायचं?
हा. हं. आता बसून कुठं करता येतं का? काय बोलत तू?
तुला मुलं आला ना हे बाय, असं होत तर असं झालं. हा?
मरते कोणी पाहिजे बाबा. आता इडं तर कोण नाहीये म्हणा, मानावराय जायले, पण मग ब्लँकेट घे.
हा हा घे.
हा. म्हणजे कसं थोडं झाकेल पाकेल असलं तर टेन्शन नाही राहत नाही का?
चालेल चालेल.
हा हा.
घे घे, तेव्हा तुला उशी दिली.
आणि मग झालं का मग निघून जाय बरं का.
हा जाईल जाईल शांता.
हा.
मग तो नवरा 2-3 दिवसापून गावाला गेला.
हा.
मग जाऊ दे ना, मग मी आज आहे ना मुक्कामीच राहतो. जाऊ दे मरू दे, मला खीरपोळीचं जेवण तरी होईल महापोटभर.
अरे मुक्कामी नको, बाहेर जर कोणी पाहिलं बाबा तर मा नवऱ्याला सांगून देतील, म्हणशील तुझी बायको मुक्कामी एक माणूस आला होता, म्हणजे कुठं बसतो डोक्याला ताण करत.
हा नको तुला सासूरवास तो आणि निघून जातो.
मग हा. बरं बरं.
हा पड बर.
ऐक.
शांती, बरं वाटलं ना तुला?
आ. हा बाबा.
तो नवरा असाच करतो ना?
आई लय डेंजर आहे बाबा तू.
हम्म?
ऐक.
अरे इडी इडी वाळ्या नाव पडलं का?
मा ही मानावरा एवढा डेंजर नाही बाबा.
नाही.
आहा, ऐक. आ आ.
मग आजगर पाहिला ना कसं आहे?
बाबा लय डेंजर आहे.
माई बायको तर नुसती गागती.
हा का?
मग 10-20 मिनिटं लावून धरायला लागत.
हा का?
हम्म.
बापरे.
ऐक.
मला म्हणती, आता नका हात लाईत जाऊ मला.
हा. हा.
झाले आता पोरं सोरं.
हा का?
कटाळून गेली.
बाबा, आता असं असल्या हो कटाळणारच ना रे.
हम्म.
ऐक. ए वाया, अरे सोड ना मेल्या.
थांब, थांब.
हा.
आहा. आह.
ए बाबा.
शांता.
बाबा.
आता कसं मस्त वाटलं का नाही?
लय डेंजर आहे तू. एवढं वय झालं तरी अजून तो अंगातली पावर नाही गेली.
कशी काय जाईल?
बाबा बाबा बाबा, जशीच्या तशीच आहे बाबा.
हम्म.
हा, फार तो मला असं समज का 15-20 मिनिटात तो मला असं फार जामच करून टाकलं.
मग तो नवरा एवढं जाम नाही करीत का?
करतोय, पण मानावर कामावरून येतो ना.
ते थकेल राहत.
थकेल.
मग त्याचा टॅमिना कमी झाला काय?
नाही नाही.
मग?
आहे ना, आहे ना, हा.
त्याच्या का मग इंजेक्शनाचं औषध संपलं काय नो?
हे ग बस, काही नको बोलू.
हा, म्हणजे तो बागत नाही वाटत. आईला मग फोन करीत जाय तो घरी नसल्यावर. मी लगेच तुला इंजेक्शन द्यायला कवा येत जाईल.
हा ना.
हो.
नाही, तसं नाही. मानावरा थकतो ना, त्याच्यामुळं मग थोडंफार आता मी त्यांना उठवीत नाही कधीच. झोपले ना झोपूनच देते.
बर.
आम्ही काही जास्त बोलती नाही.
हा, तुला ते नसल ते आवडत एखादं.
एखादं?
हा, त्याचं नसल आवडत, त्याचं मावाला काय म्हणून तुला आवडत म्हणूनच फोन करून बोली ती ना. आणि मग कोणाचं काय, कोणाचं काय मला माहित. बरं या बाय.
हा.
आता मी काय म्हणतो?
हा.
आता या बाय, असं झालं.
हा. हा.
असं.
हा.
आता झालं ना असं?
हा.
हं?
आता तू कायला ते प्रश्न सारखे सारखे विचारतो?
नाही नाही. आता झालं का नाही? खरं बोला या बाय, लाजून सांगू नको. या बाय, मी इथं आले हो असं होतं.
हा.
आता असं झालं का नाही?
झालं ना.
आणि मग मग याला म्हणत्या वाळ्याचा हत्यार.
बाबा, हा.
का थांबू मग मुक्काम?
नाही नाही, मुक्कामी नको थांबू तू. तू आता काय कर, जाय तू आता.
हं? नाही तर थांबू दे ग पाय मग साडीला.
हा.
हा, काय तुला झोपून देतोय मी.
हा ना, म्हणजे जामच करून टाकशील मला.
थांबू का तू सांग.
तुझ्यात एवढी ताकद आहे का?
हा, येच.
हा.
अ?
नाही नाही, वाटलं तर ना उद्याकडं परत ये असा दिवसा. हा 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 हा.
असं करू. उद्या का ते येतोच.
हा.
आता 2-3 दिवस तो नवरा नाही.
हा.
मग जाऊ दे, सारखा येऊनच जातो.
हा का?
हो, उद्या लवकर येतो पाहिजे. I, I!
हा.
शांते.
हा.
तो नवरा येवसतोय ना तुला वास न ठेवीत नाही, असं उळ करून सोडितो तुला.
हा. हा.
तसं तुला जमायचं नाही.
बाबा परत.
तो नवरा आल्यावर कवा टाइम भेटतो आणि कवा नाही.
हा.
त्याच्यापेक्षा 3 दिवसात आहे ना मी नुसती कधी पिऊनच घेतो, वरपूनच घेतो.
हा. हा का?
हा.
बर बर, मग असं कर, तू उद्याकडे ये मग परत हा.
ये ना.
हा.
हम्म.
बर बर.
का तुला पाहायचं आत्ताच लगेच?
ए, नको नको, आता नको बाबा, आता मला लय थकवा आला.
चपलाई नाही झाली, चपलाई माही लगेच.
हा का?
हो. पाय बरं एकदा प्रयत्न कर.
अरे नको नको, आता नकोच, आता आता जाय आता तू हाय बाबा हे पण माय ताकद आता पोरं सोरं झाले, मी जाम झाले ना आता.
हं? हा, थांब थांब.
हा.
थांब, ब्लँकेट काढायच्या आधी मला पॅन्ट वर करून घेऊ दे.
हा. म्हणजे अजून तू मोकळच खालीच ठेवेल होती का?
खालीच होती ना. मग म्हणलं बुवा, ही पुन्हा म्हणली बिलगत मग <laughs> खाली लोटायची तर.
हा हा का?
<laughs> काय वाटलं तुला? अय!
हा.
पुन्हा तुला माहितीये का, पुन्हा तुला जर पुन्हा आला मूड तर म्हणलं खाली करायची आणि वर करायची, त्याच्यामुळं खालीच ठेवली होती.
हा. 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 हा का?
हम्म.
घेतली का वर?
झाली आहे काय घेतली.
बर बर, जाय मग हा.
जाऊ.
हा.
आता या बाई, तुमच्या बिल्डिंग मधलं कोणी पाहिजे.
हा हा.
जातो निघून.
शर्ट घाल. एक तर तू आलाय बाबा बरमोड्यावरच आणि काय आता.
हा, घालतो. हा. मस्त काम झालं. अरे रे रे.
बाबा, कामाचं नको विचारू.
तुला
मला तर आता तुला सांगते, असं डायरेक्ट डुकल्याच येऊ राहिलाय.
ऐक ना, मी असल्यावर तुला अरे काय तुला सांगतो.
हा. तू काही व्यायाम बियाम करतो का रे? आता लयच ताकद आली बाबा तो.
आणि मग ताकद
बस बस, हाडकं मोडून जातील.
नाही मोडणार.
पण तुझी तब्येत सुधारली आता आहे ना?
मग अजून तर आत्ता तो का आलो, अजून संध्याकाळी घरी.
हा. बापू, म्हणजे घरी बी का परत?
हा, मग काय.
स्टॅमिना आहे का तेवढा तो?
स्टॅमिना म्हणजे बाई तर काय कोणी का गेली नाही पाहिजे.
हा.
हा, बायको एका इशक्यात जाग्यावर कनची.
हा. हा का?
बायको अशी एका इशक्यात जाग्यावर कनची.
हा. हा का?
हो.
बया.
बाबा बाबा बाबा, वाळ्या साधा ना समज.
जाय मग हा.
चाललो चाललो.
बरं बरं, उद्या येताना पॅन्ट दुसरी घालून ये बरं का.
प्यांदे ना.
हा.
दुसरी गाडी.
वाटलं तर इडं आल्यावर परत ही घालायला पिशी टाकून आण.
बराबर आणतो मी.
हा हा.
नाही तर असं ना तो नाव द्यायची.
आहे ना.
मग ती घालू इकडं चालू का.
बर बर.
बरं, मी काय म्हणतो शांत, सगळं जाऊ दे मरू दे, तुला मोकळं वाटलं ना?
हा. हा. बाबा, मोकळं म्हणजे काय विचारितो, हे हातपाय ना असे असे हे झाले एकदम शांतच झाले हातपाय.
हम्म. झाले ना?
मग आता ना झोपून घेते.
मग अगं तुझ्यापेक्षा मला तर लई असं कस तरी झालं, पण मी जाईल आता घरी जाऊन झोपतो.
हा ना. हा बर.
जाऊ का?
हा, जाय.
इकडे कसं कोणी पायी जातो त्याच्या आत निघून.
हा. हा.
घे काळजी बर का.
हा.
उद्या येतो परत.
बर बर.
पाहू बरं एक पप्पी तुझी.
आता नको.
थांबा.
जाय ना आता बाबा.
अगं नाही देत.
दे.
हा, ते हा.
दे बा.
हम्म. बस बस. अय मुर्द्या, जाय ना आता. बाई, काय हा वाळ्या लईच डेंजर आहे. शाळेत होता तवाय तसाच होता आणि अजून बी तसाच बोलतो आणि त्याच्यात काहीच बदल होईल नाहीये. पण आमची लई जुनी मैत्री बाई. लय मस्त वाटलं मला. नवरा घरी नाही तर घेतली संधी साधून, मस्त वाटलं. आता असं वाटू राहिलंय का मस्त गार झोपून घ्यावा. आता ना झोपूनच घेते बाई. हा, आई आई ग, आई बापरे, लय छान वाटलं.